हॅलो मैत्रिणीनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची शिलाई. एकदम सोप्या पद्धतीनं अस्तरचा ब्लाऊज कसं शिलाई करायचं. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला जमत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, ब्लाऊज पीसचा कपडा, त्याच्यावर अस्तर ठेवलं, टेक्सला मी मार्किंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला टेक्स घेताना ब्लाऊजच्या सोपं जातील किंवा दोन्ही साईडच्या टेक्स वेगवेगळ्या होणार नाहीत, सेम येतील. त्याच्यासाठी मी दोन्ही साईडला चॉकनी मार्किंग करून घेतले. आता मुंड्याकडून शिलाई मारून गळ्याला आपण पूर्ण बाजूने शिलाई मारून घ्यायचं. माझा कपडा थोडा ब्लाऊजचा जाडसर आहे, तुमचा पातळ कपडा असला तर 2-3 जागी तुम्ही व्यवस्थित पिन लावून घ्या, म्हणजे तुमचा कपडा जमा होणार नाही किंवा कुठं प्लेट येणार नाही. आता एक ह्याला अस्तरला शिलाई मारून झाली, दुसऱ्या बाजूच्या अस्तरला पण मी शिलाई मारून घेते. खूप पटकनी अशा पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा, खूप कमी वेळेत आणि पटकनी ब्लाऊज शिवून होतो. अस्तरचा ब्लाऊज आपला हा अर्धा तासात होतो, अर्धा ते 35 मिनिटात, 30-35 मिनिटात. सेंटरची टॅक्सी आपली मोठी असते, त्याच्यासाठी 1 इंचाची आपण जेवढी मार्किंग करून घेतले, चेस्टनुसार ह्या टेक्सचा आकार बदलतो. आता साईडची आडवी टेक्स घेऊया. सुरुवातीला टेक्स मोठी पकडायची, जर त्या टेक्स संपते तिथं एकदम मिळतं घेऊन यायचं, त्याच्यामुळं आपल्या ब्लाऊजला छान फुगीर पुन्हा फोप येतो चांगला ब्लाऊजला आणि छातीमध्ये ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. साधा ब्लाऊज पण असला तर खूप छान बसतो. चारीही टेक्स घेताना आपण तसंच करायचं, जिथून आपण टेक्स चालू करतो तिथं जास्त घ्यायचं, नंतर एकदम मिळतं कमी घेत जायचं आणि कधी पण टेक्सला डबल शिलाई करून घ्यायची. बघा किती भारी वाटतं. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडच्या पण टेक्सला ब्लाऊजला दुसऱ्या साईडच्या पण टेक्स मारून घेतले, शिलाई करून घेतली. आता क्रॉसपट्टीमधून कट करून घ्यायचा. ब्लाऊजचा कपडा दोन्ही क्रॉसपट्टीचा समोरासमोर ठेवला मी, एका साईडची क्रॉसपट्टी होणार नाही ह्याच्यासाठी. आता आपण अस्तर ब्लाऊजच्या कपड्यावर ठेवून शिलाई मारून घेऊया क्रॉसपट्टीला. दुसऱ्या क्रॉसपट्टीला पण त्याच पद्धतीनं मी शिलाई मारून घेतली. आता वरून आपण लगेच दाब शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्या क्रॉसपट्टीला अस्तर पण व्यवस्थित पलटी होतं आणि फिनिशिंग पण खूप छान येते. दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्या शिलाई मारून झालं. आता सेंटरचा धागा कट करून घेऊया. साईडचा जो एक्स्ट्रा कपडा आहे क्रॉसपट्टीचा ब्लाऊजचा एक्स्ट्रा घेतलेला तो कट करून घ्यायचा आपण. आता बघा, एकदम सोपी पद्धत सांगते मी क्रॉसपट्टी लावण्याची. मी पलटून नाही लावत, नवीन जणाला कुणाकुणाला जमत नाही, तर अशा पद्धतीनं तुम्ही क्रॉसपट्टी लावून घ्यायचं. जी आपली टेक्स आहे ना ती अशा पद्धतीनं फोल्ड करायची. थोडा आपण काच बटनची पट्टी लावतो त्या साईडला थोडा अर्धा किंवा 5 इंच थोडी क्रॉसपट्टी एक्स्ट्रा सोडायची ब्लाऊजच्या कपड्यापेक्षा, म्हणजे मध्ये आपली क्रॉसपट्टी वळली जात नाही.
एकदम सरळ येते, कपडा क्रॉसपट्टीचा ओढला जात नाही जरा पण. दुसऱ्या साईडची पण आपण बघा मागची बाजू घ्यायची, मागच्या बाजूला आपण लावून बघायचं, व्यवस्थित आहे आपलं, एकदम परफेक्ट आहे. जर कमी जास्त झालं तर आपण आणि थोडं त्या साईडला शिलाई मारून घ्यायची, अर्धा पाव इंच मारून घ्यायचं असलं तर. आता वरून मी क्रॉसपट्टीवर बघा दाब शिलाई मारून घेतले. मधल्या साईडचे पण धागे पण निघणार नाही, फिनिशिंग पण खूप छान येईल. आणि क्रॉसपट्टी बघा किती भारी बसले. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा, कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आता दोन्ही काच बटनच्या पट्ट्या लावून झाल्या, आपण दोन्ही ब्लाऊज एकावर एक ठेवून बघायचं, आपले गळे दोन्हीचे सेम आलात का थोडा फरक झालाय. थोडा गळ्याला आकार देऊन घेऊ आपण. काज आणि बटनची जी पट्टी लावतो हुक्काची यायची, ते पट्ट्या लावला थोडा आकार चेंज होतो, त्याच्यासाठी आपण चॉकनं व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा आणि त्याच्यावर शिलाई मारून जो एक्स्ट्रा कपडा आपला तो कट करून घ्यायचा. ह्या गोष्टी शिवतानाच लक्षात ठेवायचा. नंतर आपण ब्लाऊज शिवून झाल्यावर कमी जास्त झाल्यावर नंतर ब्लाऊज खोलला तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग पण जाते, खराब पण होते. आता पायपिंगसाठी मी क्रॉसपट्टी क्रॉस काढून घेतले, शिलाई मारून घेऊया. आणि आपल्या दोन्ही ब्लाऊजला गळ्याला आकार देऊन झाल्यावर मापाचं जे ब्लाऊज असतंय आपण ते ठेवून आपलं गळा कमी जास्त झालं का हे बघायचं. बघा अशा पद्धतीने मधल्या साईडला कपडा फोल्ड करून तुम्हाला किती छोटी मोठी पायपिंग घालू शकता, आवडते त्याप्रमाणे तुम्ही पायपिंग घालू शकता. साईडच्या इथला जो आपला पायपिंगचा कपडा असतो तो फोल्ड करायचा मधल्या साईडला व्यवस्थित आणि शिलाई लॉक करून घ्यायची लास्टला. बघा किती भारी पायपिंग आले. आपला ब्लाऊज शिवून झाला. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.